निसर्ग आणि सांस्कृतिक वारसा संवर्धनासाठी सिल्लोड येथील पर्यावरण संवर्धक अभिनव प्रतिष्ठानाचे डॉक्टर संतोष पाटील यांनी हरितवारी हा अध्यात्म सांस्कृतिक पर्यावरणाशी जोडणारा उपक्रम राज्यामध्ये सुरू केला आहे. महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्राचे जे वृक्ष वैभव मांडले आहे ते म्हणजे अंजन कांचन करवंदीच्या काटेरी देशा, बकुळ फुलांच्या प्रजाकतीच्या दळदारी देशा. या कवनात जे निसर्ग वैभव वनसंपदा आता दुर्मिळ होत चालले आहे आणि त्यामुळे हिंदू संस्कृतीत महत्त्वाचे स्थान असलेल्या आणि जैवविविधता वृद्धिंगत करणाऱ्या वृक्षवेलींची ते आषाढ महिना सुरू झाल्यापासून दररोज विविध देवस्थान शाळांमध्ये रोपण करत असून सिल्लोड तालुक्यातील भराडी येथे देखील ज्ञान विकास विद्यालयात अंजन कांचन करवंदी बकुळ प्राजक्ता या महाराष्ट्र गीतात महती असलेल्या झाडांचे रोपण करण्यात आले आहे. ही दुर्मिळ रोप डॉक्टर पाटील यांनी बीज संकलन करून बनवली आहेत आणि यावेळी विद्यार्थ्यांना त्यांनी या झाडांचे पर्यावरणातील महत्त्व विशद केले आहे. Vishal Chavan, M C N news, Bharadi, Sillod.